न्याय द्या, न्याय द्या. न्याय द्या, न्याय द्या. न्याय द्या, न्याय द्या.
तर मी सध्या आलो आहे तहसील कार्यालय अचलपूर या ठिकाणी. या ठिकाणी तालुक्यातले राजो सारे सारे कोतवाल दिसून आला मध्ये. कोतवाल जर म्हटला तर याच्या मागे हे करे ते करे, तलाठी साहेब कोतवालाचे लगे. कोतवाल म्हणजे एकदम साहेबांनी सांगितलं, राजा बोले दाढी हाले तुझा कार्यक्रम आहे. एक तर गावागावीत जर विचार केला तर ते फेरफार म्हणा, रेतीचं काम म्हणा, त्याच्यानं हे कोतवाल लोक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आले आहेत, ते मागून राहिले न्याय. याच्यावर कोणता अत्याचार झाला आपण विचारू. दादा, का साठी न्याय पाहिजे तुम्हाला बा? कोतवाला जर मस्त आला, 15 किती 18,000 पगार आहे म्हणजे आजकाल तर.
आज दिनांक 16 ऑगस्ट 2024 रोजी महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटना याचकडून संपूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात येत आहे. त्याची मुख्य उद्देश असा आहे की कोतवाल हे पद इंग्रज काळापासून अस्तित्वात आहे आणि आज कोतवाल या पदाला न्याय मिळाला नाही. आपल्याला स्वातंत्र्य होऊन 78 वर्ष पूर्ण झालेली आहे, परंतु आमची ही मागणी मागील 70 वर्षापासून ही प्रलंबित आहे. आज कोतवालांना 15,000 रुपये आहे, परंतु त्यांच्या मागे कामाचा व्याप किती आहे हे सध्या मी तुम्हाला सांगतो. आज आमच्याकडे जो आमचा तलाठी साजा असतो त्यामध्ये किमान 5 ते 6 गावं आणि जास्तीत जास्त 8 ते 10 गावं आहेत. या 10 गावांचा क्षेत्रीय काम म्हणजे जे काही समजा शेती वगैरे, भौगोलिक काम, भौगोलिक परिस्थिती, तिची माहिती, पंचनामे, गौण खनिज वसुली इत्यादी महत्त्वाचे काम. म्हणजे विशेष म्हणजे महाराष्ट्र शासनाची तिजोरी भरणारा म्हणजे कोतवाल आणि तलाठी साहेब. आम्ही महाराष्ट्र शासनाची तिजोरी भरतो, परंतु आज कोतवाल हा या चतुर्थ श्रेणीपासून वंचित राहिलेला आहे. माझी महाराष्ट्र शासनाला विनंती आहे.
नाही नाही, मी काय आहे, मा आता असं वाचण्यात आलं की त्रिपुरा आणि गुजरात या ठिकाणचे जे कोतवाल आहेत म्हणते, गेले तर राजे फोर क्लास लागू झालं, तुमच्यावर अत्याचार कोण आहे?
मागील कित्येक वर्षापासून आपल्या त्रिपुरा आणि गुजरात या राज्यामध्ये कोतवालांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा हा बहाल करण्यात आलेला आहे, परंतु अद्यापपर्यंत महाराष्ट्रामध्ये कोतवाल लोकांना मानधन तत्वावर ही कामे करावी लागतात.
बरं, अजून मी आता काय, आता तुम्ही कोतवाल आणि मी प्रेसवाला, ह्या निवडणुकी ड्युट्या राजू निरा तुमच्या कर्मचाऱ्याला तर काय राजा वज्र कंडिशन आहे. मी स्वतः पाहिलं ना, गिलास आणायला लावतो साहेब साहेब लोक तर.
महत्वाचं म्हणजे जेव्हा विधानसभा लोकसभा निवडणुकी होतात त्यामध्ये महत्वाची भूमिका ही कोतवालांची असते. त्यामध्ये अहोरात्र आणि दिवस रात्र कोतवाल हा का निवडणुकीचे कामं करतो.
आता काय झाला की कोतवाल पदात जुन्या काळात कसं ते एकदम टोपी भगवे आपले खाकीचे कपडे राहून कोतवाल राहायचं जाय, पण आजकाल सरकारनं बा महिला पुरुष सारं बरोबर आणलं, तर कोतवाल महिलेची निवड झाली. लय ठिकाणी जर विचार केला तर परतवाड्यात महिला आहे, तिकडे नायगावातही महिला आहे, तर माझ्यासोबत सौभाग्यवती बोरसेताई आहेत, रजनीताई आहेत. ताई, कसं आहे, कोतवाल जर म्हटलं तर एका जसं क्षेत्र परिवहन करायचं क्षेत्र आहे, याच्यात की नाही बाईच्या जातीला भारी जात असेल ना बाबा?
तसं आता महिला कोणत्या क्षेत्रामध्ये मागं नाही आहे. कोतवाल म्हटल्यानंतर जे कोतवालांना पुरुषांना जे कामं सांगितले जातात तसेच महिलांना सुद्धा ते कामं सांगितले जातात. आमचं म्हणणं हे आहे की महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आज काम करत आहेत. आम्ही सगळे कामं करायला तयार आहे, पण आमची जी महत्वाची मागणी आहे की आम्हाला चतुर्थ श्रेणी पाहिजे. आमच्याकडून तुम्ही शिपायापासून तर वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत शिपायाचे जे कामं आहेत ते कामं पण आमच्याकडून करून घेतली जातात. तर आमच्याकडून कामं करून घेतली जातात याबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही. आम्ही कामं करायला तयार आहे, पण आम्हाला जे योग्य जे मानधन, योग्य जे त्याचा मोबदला जो आहे तो आम्हाला दिला पाहिजे.
गौरवदा, कसा तलाठी जर म्हटला तर तलाठी मांगराज आता मला पुरा अनुभव ना, गावाकडे फिरायला लागते. मला लय जण म्हणतात तुमच्या आमच्या गावचा कोतवाल कामच करत नाही. मग तुमच्या कोतवाल असताना जो काम करत नाही तशा तक्रारी माझ्याजवळ येऊन राहिल्या.
आमचे कोतवाल काम करत नाही जर असं जर झालं तर कुठल्याच गावातलं कुठलंच काम होणार नाही, कारण प्रत्येक काम आम्ही कोतवालच करतो. निवडणुकीचं असो की गाव पातळीवर असो, लोकांचे कागदपत्र जमा करणे असो की त्यांना कुठल्याही सोयी सुविधा ज्या आहेत, शासनाच्या ज्या योजना आहेत त्यांची ओळख करून देणे, त्यांना सांगणे, मार्गदर्शन करणे, या सर्व गोष्टी कोतवाल करते. इथपर्यंत की जर आमच्या तहसीलला, SDO ऑफिसला कुठल्याही कुठल्याही प्रकारचं इमर्जन्सी काम आलं तर सर्वात पहिले कोतवालांची ऑर्डर निघते. आमच्या अक्षरशः वर्षभराचे असे ऑर्डरचे गठ्ठेचे गठ्ठे तयार होतात, इतके आमचे आदेश निघतात. साजावरचे कामं करणे, तहसीलचे कामं करणे, इथपर्यंत आमचे SDO ऑफिसला निवडणुकीचे काम असले, ऑपरेटर असो किंवा एखादे कोणते क्लरिकल काम असो, हे सुद्धा आमच्याकडून करून घेतले जातात. म्हणजे प्रत्येक काम की जे आम्ही करू शकतो ते आमच्याकडून करून घ्यायची अपेक्षाही राहते आणि करूनही घेतले जातात. आणि एवढं सगळं करून जर आम्हाला जर आमच्या योग्य जर मानधन भेटत नसेल किंवा आमचा ज्या गोष्टीवर आमचा हक्क आहे, जसं आता आमच्याच एवढा पगार पोलीस पाटलांना सुद्धा केला असेल किंवा इतर कर्मचाऱ्यांना केला असेल, पण त्यांचं काम किती एका मर्यादेत आहे. त्यांचे मान खरंच मानाचे पद आहे, पण आमचं मानाचं पद नाही आहे ना, आम्ही मानधनचे नाही आहोत. आम्हाला शासकीय पद जे आम्ही कर्मचारी आहोत, आम्ही कर्मचारी म्हणून काम करतो, तर आम्हाला कर्मचाऱ्याचीच वागणूक भेटली पाहिजे. आम्ही मानधन नाही आहे, आम्हाला मानधनापेक्षा जास्त काम आहे, म्हणून आम्हाला कर्मचारी म्हणून आणि चतुर्थ श्रेणी कर्मचारी म्हणून लवकरात लवकर सामावून घेतलं पाहिजे, जेणेकरून आमच्यावर जो अन्याय होत आहे आजपासून नाही, इंग्रजांच्या काळापासून जेव्हा तलाठ्यांना आणि आम्हाला जेव्हा वेतन भेटत होतं तर आमच्या वेतनामध्ये खूप कमी अंतर होतं.
पण जसे जसे दिवस होत गेले, आमच्यावर अन्याय होत गेला, आमचा पगार कमी कमी होत गेला. इतर कर्मचाऱ्यांची सर्वांची पगारवाढ झाली, परंतु आमची झाली नाही. आणि त्यानंतर आम्ही गौण खनिजसाठी आम्हाला एखाद्या ठिकाणी पाठवल्या जाते किंवा कुठले, तर तो जीव धोक्यात असते. आमच्या मागा एका कोतवालावर हल्ला झाला होता, शिवीगाळ झाली, धमक्या मिळतात की पकडायचं नाही, असं नाही, भरपूरशा गोष्टी होतात. मग ह्या सर्व गोष्टी आहे, इतका स्वतःच्या जीवावर आहे. त्यानंतर आम्हाला काही कमी जास्त झालं तर आम्हाला आमच्या अनुकंप तत्वावर आमच्या वारसांना किंवा कोणाला सामावून घेतलं जात नाही. भरपूरशा अशा गोष्टी आहे की आमच्या कोतवालांवर अन्याय आणि होतच चाललाय. कुठंतरी हे गोष्ट थांबायला पाहिजे, कुठंतरी असं व्हायला पाहिजे की आम्हाला न्याय कोणीतरी द्यासाठी पुढे आलं पाहिजे. आम्ही अनेक राजकारण्यांना किंवा खूप साऱ्या प्रतिनिधींना सुद्धा सांगितलं, त्यांनी आमची बात, जे आमचे मुद्दे होते ते मांडले सुद्धा, पण त्यावर कोणी निर्णय घेतला नाही.
न्याय द्या, न्याय द्या. कोतवाल एकजुटीचा, कोतवाल एकजुटीचा, कोतवालांना न्याय, कोतवालांना न्याय.
कोतवाल संघटनेचा, कोतवाल संघटनेचा.